नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आजपासून शाकंभरी उत्सवाला सुरुवात झाली आहे. तर तीन नवरात्र असतात, तर एक शारदेय नवरात्र, एक चैत्र नवरात्र आणि शाकंभरी नवरात्र. तर पौष शुक्ल अष्टमी ते पौष पौर्णिमापर्यंत हे नवरात्र असते, शाकंभरी नवरात्र. तर अठरा ते पंचवीस जानेवारीपर्यंत हे नवरात्र असणार आहे. तर या काळामध्ये आपल्याला काय सेवा करायच्या आहेत, कोणते मंत्र, कोणते स्तोत्र म्हणायचे आहे, तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर shakambari devi ही माता अन्नपूर्ची अन्नपूर्णेचीच एक रूप आहे. तर त्यामुळे तुम्हाला माता अन्नपूर्णेचीही सेवा करायची आहे. तर आज संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडा, उंबरठ्याला हळदीचे लेपन करा, स्वस्तिक काढा. त्याचबरोबर या नऊ दिवसामध्ये भाज्यांचेही दान तुम्ही करू शकता. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही या नऊ दिवसामध्ये भाज्यांचेही दान करा. त्याचबरोबर रोज वेगवेगळ्या भाज्यांचे नैवेद्यही देवीला दाखवायचे आहे. तर या देवीची सेवा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. तर या पूजेमध्ये तुम्हाला तुमच्या देवघरात असणारी अन्नपूर्णा देवीचीही पूजा आणि सेवा करायची आहे. तर shakambari devi ही माता पार्वतीचंच एक रूप आहे. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला अखंड दिवाही लावायचा आहे. तर ज्यांनी ही पूजा मांडली नसेल आणि त्यांना आपल्या देवघरामध्ये अखंड दिवा लावायचा असेल तर तुम्ही तोही लावू शकता. तर ज्या प्रकारे आपण घटस्थापनेमध्ये नऊ दिवस अखंड दिवा लावतो, त्याचप्रमाणे यातही आपला यातही आपल्याला नऊ दिवस हा अखंड दिवा लावायचा आहे. आणि उपवास धरायचा असेल तर उपवासही तुम्ही धरू शकता. तर सा शाकंभरी देवीची सेवा ही वर्षातून एकदाच येते. तर त्यासाठी तुम्ही या नऊ दिवसामध्ये तुमच्याकडून ज्या होतील तितक्या सेवा तुम्ही या करू शकता. तर कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, तर बघा, वेळात वेळ काढून आपल्याला या सर्व सेवा करायच्या आहेत. तर त्याचबरोबर शेवटच्या दिवशी म्हणजे चोवीस प पंचवीस तारखेला चौसष्ट भाज्यांचे एकत्र भाजी बनवून त्यांचा नैवेद्यही दाखवायचा आहे. तर तुमच्याकडे जितक्या भाज्या उपलब्ध असतील, जितक्या तुम्हाला मिळतील तितक्या भाज्यांचाही तुम्ही नैवेद्य शेवटच्या दिवशी म्हणजेच पंचवीस तारखेला दाखवू शकता. तर शाकंभरी देवीला भाज्यांची देवी असेही म्हटले जाते. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यही तुम्ही दाखवू शकता, खीर वगैरे तुम्ही गोडाचा नैवेद्यही दाखवू शकता. त्याचबरोबर ओम shakambari devi नमो नमः या मंत्राचा जपही तुम्ही करू शकता. तर दिवसभरामध्ये तुम्हाला तुमचं काम करता करताही तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तर उत्तर प्रदेशमध्ये शाकंभरी देवीचं जागृत स्थान आहे. तर असे म्हटले जाते की शाकंभरी देवीची उपासना सेवा केली तर आपली जी काही इच्छा मनोकामना असते तर ती नक्कीच पूर्ण होते आणि ती लवकरात लवकरही पूर्ण होते असे म्हटले जाते. तर खूप जागृत स्थान आहे. तर नक्कीच तुम्हाला कधी वेळ मिळाला तर त्या ठिकाणी जा.
त्याचबरोबर या दिवसात आपण सेवा काय करायच्या, या नऊ दिवसामध्ये आपण कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, तर बघा, आपण दुर्गा सप्तशतीचंही पठण करू शकता. तर तुम्हाला दिवसातून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या याचे पठण करू शकता. त्याचबरोबर या काळामध्ये मांसाहार घेऊ नये, त्याचबरोबर कांदा लसूणही खाऊ नये. त्यानंतर shakambari devi ही कुमारिका आहे आणि त्यामुळे शेवटच्या दिवशी कुमारिकांना बोलून त्यांची पूजा करून त्यांना जेवू पण घालू शकता. त्याचबरोबर अन्नपूर्णा स्तोत्राचेही तुम्ही अठन पठण करू शकता. सिंधकुंजिका स्तोत्र याचेही पठण करू शकता. श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टकमचे पठण करू शकता. त्याचबरोबर अन्नपूर्णाचा मंत्रही म्हणू शकता. अन्नपूर्णा देवीचा मंत्र आहे तर तोही म्हणू शकता. त्याचबरोबर नवार्ण मंत्राचाही जप करायचा आहे. त्याचबरोबर जवळपास अन्न अन्नपूर्णा देवीचं मंदिर असेल तर तेथे जाऊन देवीची ओटीही भरू शकता. तर या सेवा केल्याने तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्यांची कमतरता राहणार नाही. त्याचबरोबर धनसंपत्तीचीही तुम्ही तुम्हाला तुमच्या धनसंपत्तीमध्येही वाढ होईल. तर अशा प्रकारे आजपासून शाकंभरी नवरात्र सुरू झाले आहे. तर तुम्ही या नऊ दिवसामध्ये या सेवा करू शकता. तुमच्याकडून होतील तितक्या सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.